पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर शिगवण, Maharashtra Superfast News कौल जनतेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या सा आणि या मतदारसंघात वीस तारखेला विधानसभेची अ, निवडणूक होणार आहे व तेवीस तारखेला तिचा निकाल लागणार आहे. माहीम मतदारसंघामध्ये अटीतटीची अशी लढाई होणार आहे, कारण या मतदारसंघात मनसेचे उमेदवार अमित ठाकरे साहेब, अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अ, महेश सावंत साहेब आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अम, सदा सरवणकर साहेब आहेत. आता आपण जनतेचा कौल जाणून घेऊ की जनता इथे कोणाच्या बाजूने आहे. नमस्कार अ, काका, माहीम मतदारसंघातून आपल्याला कोण निवडून असं वाटतं? मे मनसेचे अमित ठाकरे साहेब, अ, सदा सरवणकर साहेब की महेश सावंत साहेब?
अमित ठाकरे फारच चांगले आहेत. म्हणजे पुढचं आम्ही त्यांना करू शकतो, म्हणजे त्याच्या वडिलांमुळे त्यांना मताचा प्रश्न वि प्रश्नच पडत नाही देण्याचा. पण सदा सरवणकर हे फार जुने, फार जुने, म्हणजे इकडे संपूर्ण कामं केलेली आहेत. तर आम्ही असं ठरवलं आहे आमच्या फॅमिलीमध्ये, एक मत तिकडे आणि एक मत तिकडे. मी तर स्पष्ट सांगतो, मला कोणी हसतील असे, पण आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये ठरवलेलं आहे, एक मत तिकडे राजसाहेबांचं आणि एक सर सरवणकरांचं, बस एवढंच.
धन्यवाद.
Thank you.
अ, नमस्कार साहेब, मनसेचे अमित ठाकरे साहेब आहेत, अ, सदा सरवणकर साहेब आहेत आणि महेश सावंत साहेब आहेत, कोण निवडून येणार?
अमित साहेब, हंड्रेड पर्सेंट अमित साहेब निवडून येणार.
अ, कारण?
कारण त्यांनी खूप यंग ब्रिगेडसाठी चांगली कामं केलेली आहेत त्यांनी आणि फ्युचर यंग आहेत आणि पुढ त्यांचे ग- आता सदा सरवणकर जवळजवळ पन वीस वर्ष आमदार आहेत. त्या इथे काही विकास पण झालेला नाही. आता प्रयत्न करून अमित साहेबांना निवडून आणूया.
साहेब, आपलं काय मत?
नाही, आम- माझंही तेच मत आहे. अमित साहेबांशिवाय दुसरं काही प पर्याय नाही आहे. तेच निवडून होतील आणि तेच पाहिजे जनतेला.
धन्यवाद. अ, नमस्कार, माहीम विधानसभा मतदारसंघाकडून कोण निवडून येईल? कारण तिथे मनसेचे उमेदवार अमित ठाकरे साहेब आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठ- ठाकरे गटाचे महेश सावंत साहेब आहेत आणि शिवसेना शिंदे गटाचे सदा सरवणकर साहेब आहेत. तर आपल्याला काय वाटतं, या मतदारसंघात कोण निवडून येईल?
माहीम विधानसभेत शिवसेनेशिवाय पर्यायच नाही आहे, त्यामुळे उद्धव साहेब यांचे महेश सावंतच येतील हे शंभर टक्के खात्रीपूर्वक आहे.
कारण असं?
कारण का ती व्यक्ती खूप चांगली आहे आणि ती खूप चांगलं काम करून दाखवेल असं मला वाटतं.
धन्यवाद. आता आपण माहीम विधानसभा मतदारसंघातील जनतेचा कौल जाणून घेतला आहे. कॅमेरामॅन अक्षय मेससह Maharashtra Superfast News, Dadar.